हे संपन्न होणार नाही. त्याच्यामुळे माझ्याकडे भरपूर वेळ आहे, मी किती वेळ बोलू शकतो. मी असं काही करणार नाही, <laughs> कारण मलाही जायचं आहे, तुम्हालाही जायचं आहे. परंतु सांगणं असं आहे का ज्योतिताईंचं माझं बोलणं झालं. आता कसं आहे, ताई आमच्या सेनेच्या कार्यकर्त्या आहेत, त्यांना मी असं सहज म्हटलं का आता 5 वर्ष तुम्हाला काही काम नाही. तर ताई म्हणाल्या 5 वर्षापासून, म्हणजे हे 5 वर्ष जे चालू आहे त्या 5 वर्षापासून ज्योतिताई सत्तेवर असताना सुद्धा शेवटपर्यंत या साहित्य संमेलनासाठी सकाळी येऊन शेवटपर्यंत थांबायचे. त्यामुळे आता पुढील 5 वर्ष मला वाटते जोगमार्गे सर स्वागताध्यक्ष नव्हे, आता या सगळ्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, धुरा सर्व कार्यक्रम आपल्या आपल्या मार्गदर्शनाने होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो. संजयजी गगे आमचे कवितेतले गुरु, एक सुंदर, आणि आमचा दिदू खूप छान सगळ्यांच्या कविता. आणि यानंतर म्हणजे मला कविता सादरीकरण करायचं नव्हतं, परंतु माझे गुरुवर्य सन्माननीय एन जी पाटील सर यांचाही आग्रह आहे. मी शिक्षक आहे आणि माझ्या शाळेतल्या विद्यार्थ्यांसाठी त्यांना प्रेरणा मिळावी यासाठी म्हणून मी एक गीत माझ्या विद्यार्थ्यांसाठी लिहिलं होतं. आणि मला वाटतं सगळे तुम्ही कवी आलात, तुमच्या सगळ्यांचे आवाज इतके गोड. ताई मला म्हणताय सगळे कसे गाऊन बोलतात, सगळे कसे गाऊन बोलतात, सगळे कसे गाऊन बोलतात. आणि आता आपण सर आलात तर तुम्ही वाचून म्हणाले, तर आता मी कसं करू, गाऊन बोलतो नाही पुन्हा त्या तिकडे त्यांच्या पिकेवाडी सरांच्या कानात म्हणतील पुन्हा गाऊन. माझ्या कवितेचं शीर्षक आहे सॉरी, माझ्या पोरा. मी माझ्या विद्यार्थ्यांसाठी लिहिलेली कविता. उठ माझ्या पोरा घेऊन नवरा, उठ माझ्या पोरा घेऊन नवरा, सपान मनीच गाठायचं गाठायचं. उठ माझ्या पोरा घेऊन नवरा, सपान मनीच गाठायचं गाठायचं. आता रडायचं नाही लढायचं, निधड्या छातीनं भिडायचं. आता रडायचं नाही लढायचं, निधड्या छातीनं भिडायचं. वर आभाळ आहे खुलं, वर आभाळ आहे खुलं, तुझ्या स्वप्नांना फुटू दे भाल, तुझ्या स्वप्नांना फुटू दे भाल. दिस येतील भलनी बुर, दिस येतील भलनी बुर. गड्या चालायचं तरी बी पुढं, गड्या चालायचं तरी बी पुढं घेऊन झेप गाथा दिगंत, घेऊन झेप गाथा दिगंत, यशो शिखरी तुलाही, यशो शिखरी घर हे बांधायचं बांधायचं, नाही रडायचं आता लढायचं, आता रडायचं नाही लढायचं, निधड्या छातीनं भिडायचं. इथं भेटतील ठगनी चोर. या जगामध्ये सर्व प्रकारचीच माणसं भेटतील हे माझ्या मुलाला मला सांगायचं. बाळा, इथं भेटतील ठगनी चोर, तसे भेटतील साधुनी थोर. इथं भेटतील ठगनी चोर, तसे भेटतील साधुनी थोर. कोणी करेल बुद्धी भेद, तरी पटेल ते तू स्वीकार. कोणी करेल बुद्धी भेद, तरी पटेल ते तू स्वीकार. खरं खोट सत्य असत्य, खरं खोट सत्य असत्य, पारखुनी आता तू घ्यायचं घ्यायचं. नाही रडायचं आता लढायचं, आता रडायचं नाही लढायचं, निधड्या छातीनं भिडायचं. आता रडायचं नाही लढायचं, निधड्या छातीनं भिडायचं. शेवटची ओळ जी माझ्या मुलांना नेहमीच लक्षात ठेवावी. ठेव ध्यानात माझं हे बोल, ठेव ध्यानात माझं हे बोल, कष्टाशिवाय नाही रे फळ, कष्टाशिवाय नाही रे फळ. नको फुकाची कुणाची भीक, नको फुकाची कुणाची भीक, जे हवं ते मिळव स्वबळ, जे हवं ते मिळव स्वबळ. आणि सगळ्यात महत्वाचं बाळा, संघर्षाला मानून पूजा, संघर्षाला मानून पूजा, कृती भक्तीनं देवाला भजायचं भजायचं. नाही रडायचं आता लढायचं, नाही रडायचं. आपण सगळेच म्हणूया, आता रडायचं नाही लढायचं, निधड्या छातीनं भिडायचं. आता रडायचं नाही लढायचं, निधड्या छातीनं भिडायचं. धन्यवाद.